जो ओबीसीच्या आरक्षणावरती जो हल्लाबोल करण्यात आला त्या माध्यमातून या महाराष्ट्रातील तमाम ओबीसी समाज जो आहे तो जो आहे तो रस्त्यावर उतरला आणि त्या अनेक लाखोंच्या सभा, अनेक त्या सभा झाल्या. त्याच्यामध्ये जवळजवळ पाच सहा सभा ज्या आहेत त्या Balasaheb ambeskar आमचे सगळे ओबीसीचे नेते असे म्हणून जॉईंट सभा सुद्धा झाल्या. त्या सभांच्यामध्ये दोन्हीकडून आम्ही एकच भूमिका लक्ष मांडली की कुठल्याही परिस्थितीत ओबीसीच्या आरक्षणाला जे आहे ते धक्का लागता कामा नये. ओबीसीच्या आरक्षणाचं ताट वेगळं आहे आणि मराठा समाजाचं आरक्षण ताट वेगळं आहे. आणि दुसरी महत्त्वाची भूमिका जी मांडली गेली त्या सभांच्यामध्ये की आरक्षणवाद्यांनी आरक्षणवाद्यालाच मतदान केलं गेलं पाहिजे, जेणेकरून या महाराष्ट्रामध्ये एक नवीन राजकीय क्रांती जी आहे ती या ठिकाणी घडू शकेल. आणि त्या माध्यमातून आम्ही आमचा पक्ष स्थापन झाल्या झाल्या ओबीसी बहुजन पार्टी आम्ही लेखी त्यांना एक प्रस्ताव दिला होता की आपण सगळ्या आरक्षणवादी पक्षांनी जे आहेत एकत्र येऊन आपण या या ठिकाणी या लोकसभेच्या निवडणुकीला आपण सामोरं जाणं अपेक्षित आहे. त्यामुळं आपल्या दोन्ही पक्षांची एक संयुक्त बैठक जी आहे ती बैठकीहून पुढचा जो एकत्रीकरणाचा जो काय मार्ग आहे तो कसा करायचा त्याविषयी आम्ही त्यांना प्रस्ताव दिला होता, लेखी प्रस्ताव दिला होता. आणि त्यातली पहिली बैठक जी आहे ती आज आमची या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकरांच्या यांच्यासोबत झाली. आज प्राथमिक चर्चा झालेली आहे. एकंदरीत कुठले मतदारसंघ आहे, कुठे ओबीसी दलित हे सगळा जो विषय जो आम्ही चर्चा केलेली आहे आणि त्याच्यामध्ये सक आजची चर्चा जी आहे एकदम सकारात्मक चर्चा झालेली आहे. आणि आता पुढची चर्चा जी आहे आमची, ही तर पहिलीच बैठक होती. आज एक दिवसांना नेत्यांना सम समजून घेण्याचा विषय होता. आता परत दुसरी बैठक जी आहे, आता बैठक थोड्या दिवसात जी आहे दुसरी बैठक होऊन त्याच्यामध्ये दोन्ही पक्षाचं जे आहे युती होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे.
नक्कीच, पण मग वंचित महाविकास आघाडीसोबत जाणार की नाही हा सुद्धा एक संभ्रमाचा भाग आहे आणि तुम्ही तुमची सुद्धा बैठक होते, त्यामुळे आता प्रश्न निर्माण होत आहेत की नेमकं काय घडतंय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये.
नाही, वंचित महाविकास आघाडीसोबत जाईल की नाही हे आजपर्यंत काय आम्हाला अजून काय नक्की झालेलं नाही आहे आणि म्हणून तर आम्ही या चर्चा चालू केलेली आहे. जर वंचित जर महाविकास आघाडीसोबत जाईल अशी सुद्धा आज तरी एकंदरीत जे पाहता चित्र पाहता ती काय शक्यता दिसून येत नाही आहे. ती जरी शक्यता असेल किंवा नसेल तरी पण आम्ही आमचा प्रस्ताव जो आहे तो
ऑन करणार ऑन आहे, ठीक आहे, बोला.
तर हे हे दोन्ही पक्ष ओबीसी आणि जर दलित हे महाराष्ट्रामध्ये एकत्र झाले तर या महाराष्ट्राच्या संपूर्ण राजकीय इतिहासाला कलाटणी मिळणारा निर्णय तो होणार आहे. आणि एक राजकीय क्रांती जी आहे ती जी क्रांती युपी, बिहार, मध्य प्रदेश ह्या राज्यांनी पाहिली ती सामाजिक न्यायाची क्रांती जी आहे ती राजकीय क्रांतीतून जी आहे ती होण्याची ही वेळ आता आलेली आहे. आणि त्याच्यामुळे ह्या दोन्ही पक्षांनी म्हणजे ओबीसी आणि वंचित या दोन्ही पक्षांनी एकत्रित येऊन जर निवडणुका लढवल्या तर मात्र या ठिकाणी नक्कीच
बारामतीतून उमेदवार देणार तुम्ही? ओबीसीची संख्या ज्या ठिकाणी जास्त आहे तिथे तुमचे उमेदवार असणार?
बघा, असं आहे की बारामतीमध्ये दोन प्रस्थापित मराठा समाजाचे उमेदवार निवडून निवडणुकीला उभा राहत आहेत आणि दोन मराठ्यांच्या समोर एक प्रस्थापित एक आहे की ही निवडणूक जी आहे ही निवडणूक ओबीसीसाठी फार फेवरेबल निवडणूक आहे आणि कुठल्याही आम्हाला पूर्ण विश्वास आहे की मागच्या वेळी एकदा ज्यावेळी जानकर उभा होते त्यावेळी फक्त साठ का सत्तर हजारांनीच फक्त सुप्रियाताई निवडून आल्या होता. त्याच्यापेक्षा सुद्धा ह्यावेळी परिस्थिती जी आहे ओबीसी संपूर्ण पेटलेला आहे. दलित समाज तो सुद्धा आता या प्रस्थापितांच्या विरोधात गेलेला आहे आणि त्यामुळे एक मोठा विषय जो आहे तो बारामतीत होणार आहे आणि बारामतीमध्ये कुठल्याही परिस्थितीत ओबीसीचाच उमेदवार जो आहे तो आम्ही जो उमेदवार देणार आहोत ओबीसी बहुजन पार्टीचा उमेदवाराचा शंभर टक्के विजय हा निश्चित आहे.
बरं, एक शेवटचा प्रश्न आहे. धाराशिवचे जे जिल्हाधिकारी आहेत त्यांनी आता निवडणूक आयोगाला पत्र लिहिलं आहे की मराठा आरक्षणासंदर्भातला जो काही लढा झाला त्यानंतर आता उमेदवारांची वाढण्याची बॅलेट पेपरवर घ्याव्या, ईव्हीएमवर घेऊ नयेत आणि त्याचे मार्गदर्शक तत्व जी आहेत, सूत्री जी आहे ती सुद्धा जाहीर करावी. कसं पाहता याकडे?
एकंदरीत हा हा जो प्रश्न आहे तो हा अतिशय भावनिक प्रश्न आहे आणि एकंदरीत सर्वच इव्हन आमच्या ओबीसी समाजाची सुद्धा भावना आहे की या येणाऱ्या निवडणुका ज्या आहेत त्या ईव्हीएमवर होता कामा नये, त्या बॅलेट पेपरच.